श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपला जवळचा व्यक्ती आपल्यापासून दूर जात आहे, आपल्या जवळचाच व्यक्ती आपल्याला सोडून खूप दूरवर चाललेला आहे. आपल्याला जाणवत आहे की छोटे मोठे वादविवाद, छोटे मोठे खटके आपल्यामध्ये उडत आहेत आणि आपल्यामध्ये गैरसमजामधनं छोट्या वादाचं रूपांतर मोठ्या वादामध्ये होत आहे. आपण ज्याला जीव लावला, आपण ज्याच्यावरती प्रेम केलं, तीच व्यक्ती आपल्यापासून खूप लांब जात आहे. ती व्यक्ती आपल्याला निग्लेक्ट करत आहे, ती व्यक्ती आपल्याकडे वळूनही पाहत नाही. आपण फोन जरी केला तरीही ती व्यक्ती आपला फोनही उचलत नाही किंवा आपल्याला भेटतही नाही, आपल्याला बोलतही नाही. मग ती व्यक्ती तुमचा नवरा असू शकते, तुमची बायको असू शकते, तुमचा प्रियकर असू शकतो किंवा तुमची प्रेयसी असू शकते, तुमची सासू असू शकते, सून असू शकते, तुमची मित्रपरिवारातील कोणी असू शकतं, भाऊ बहीण कोणीही असू शकतं. पहा, जी कोणती व्यक्ती आहे जी तुमच्यापासून दूर गेलेली आहे, जिला तुम्ही खूप जीव लावला, जिच्यावरती तुम्ही जीवापाड प्रेम केलं, अगदी त्या व्यक्तीशिवाय तुमचं पानही हलत नव्हतं. एका ताटात तुम्ही जेवलात, अगदी सुख दुःख एकमेकांना वाटून घेतलीत, प्रत्येक वेळेस सुखा दुःखाच्या वेळेस तुम्ही एकमेकांच्या सोबत होते. पण अचानक असं काय झालं हे माहिती नाही की नाती खूप दुरावली किंवा ती तुमची प्रेमाची जीवाभावाची व्यक्ती तुमच्यापासून खूप दूर गेली. तर ती व्यक्ती तुमच्याकडे वश व्हावी, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावी, त्या व्यक्तीनं तुमच्याकडे मोहित व्हावं आणि वशीकरण होऊन ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे खेचली जावी, यासाठीच आजचा हा सुंदर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो उपाय आहे हा वशीकरणाचा उपाय आहे. आता वशीकरण म्हणजे अंधश्रद्धा का नाही? वशीकरणालाच इंग्लिशमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन असंही म्हटलं जातं. पण ज्यावेळेस आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतो त्यावेळेस माणसाला वेगळं काहीतरी वाटतं आणि ज्यावेळेस वशीकरण असं म्हणतो त्यावेळेस ती अंधश्रद्धा वाटते. नाही, ही अंधश्रद्धा नाही. तर वशीकरण म्हणजे कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करणं, आकर्षित करणं किंवा मोहित करणं, यालाच वशीकरण असंही म्हणतात. तर आजचा हा उपाय खूप पॉवरफुल असा आहे. कोणीही कधीही म्हणण्यापेक्षा कोणीही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. सातत्याने 11 दिवस तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी अगदी बेडवरती झोपून, अंथरुणावरती झोपून जरी म्हटलं तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय काय आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन ऑन केली नसेल तर बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, हा जो उपाय आहे, उपाय म्हणण्यापेक्षा साधी सेवा जरी म्हटलं तरीही चालेल, कारण उपायामध्ये कोणत्याही साहित्याची गरज नाही. अगदी तुम्हाला पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही परगावी जरी गेला असाल किंवा तुमच्या घरी नसाल, कुठे पाहुणे रावळे जरी गेला असाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. इतका सुंदर आणि साधा सोपा असा हा उपाय आहे. उपाय करायचा आहे. उपाय खूप खरंच पुन्हा सांगते, अनुभवसिद्ध आणि खूप जणांना अनुभूती देणारा असा हा मंत्र किंवा असा उपाय आहे. या उपायामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे जो मंत्र सांगणार आहे हा मंत्र रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त तुम्हाला 11 वेळेस बोलायचा आहे. या मंत्रालाच आपण कामेश्वरी मंत्र असं सुद्धा म्हणतो. तर या कामेश्वरी मंत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे आणि हा उपाय शास्त्रशुद्ध असा आहे, म्हणून अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. फक्त अनुभूती येण्यासाठी मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं, मनामध्ये संयम असणं तितकंच गरजेचं आहे. नाहीतर काही लोकांचं असं असतं की ताई मी आत्ता उपाय केला, 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, पण मला काहीच अनुभूती आली नाही. पहा, प्रत्येक गोष्टीचं फळ मिळण्यासाठी आपले कर्म प्रारब्ध हे डिपेंड करतं. कारण कुणाला लगेच काही तासांमध्ये अनुभूती येते, काहींना 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, काहींना अगदी 11व्या दिवशी सुद्धा अनुभूती येते. कारण आपली मनाची मानसिकता, आपण किती पोट तिडकीने तो उपाय करतो किंवा किती मनोभावी करतो यावरती डिपेंड असतं की आपल्याला अनुभूती कधी येईल. पण अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, निश्चित अनुभूती येणारच आहे. तर मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र खूप सुंदर आणि खूप साधा आहे. कामेश्वरी मंत्र लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. तुम्ही अगदी गुगलवरती जरी सर्च केला, यूट्यूबवरती जरी सर्च केला तरीही लगेच मिळून जातो. तुम्ही आपला व्हिडिओ स्किप करून किंवा हे करून पॉज करून मंत्र लिहून जरी घेतला तरीही चालेल, कारण मंत्रातील अक्षर अक्षर खूप महत्त्वाचा आहे. कारण वशीकरणाचा हा मंत्र आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की वशीकरणाच्या मंत्रामध्ये प्रत्येक अक्षर अक्षर महत्त्वाचं असतं. तर मंत्र पहा, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हाताची घ्या किंवा डाव्या हाताची घ्या. ही अनामिका आहे, अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्याला आपण अनामिका म्हणतो. तर ही अनामिका तुम्हाला तुमच्या बेंबीवरती ठेवायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. ही अनामिका झोपताना अगदी झोपलात त्यानंतर जरी मंत्र म्हणायला सुरुवात केली तरीही चालेल. ही अनामिका तुमच्या अनामिका म्हणजे पहा, करंगळी, मरंगळी, मध्यबोट, अनामिका आणि हा अंगठा आपल्याला माहिती आहे. तर हे जे पॉइंटर बोट आहे ते अनामिका. हे पॉइंटर बोट तुम्हाला तुमच्या स्वतःच्या बेंबीवरती ठेवायचं आणि बेंबीवरती ठेवून तुम्हाला मंत्र व्यवस्थित ऐका. ओम क्रीम कामेश्वरी वशप्रियाय वशक्रीम. ओम क्रीम कामेश्वरी वशप्रियाय वशक्रीम. ओम क्रीम कामेश्वरी वशप्रियाय वशक्रीम. व्यवस्थित ऐका. ओम क्रीम कामेश्वरी वशप्रियाय वशक्रीम. ओम क्रीम कामेश्वरी वशप्रियाय वशक्रीम.
या मंत्राचं तुम्हाला 11 वेळेस हे जे बोट आहे तुमचं हे तुमच्या बेंबीवरती ठेवूनच करायचं आहे. या मंत्राचं पठण केल्याच्या नंतर ना लगेच तुम्हाला झोपून जायचं आहे. पहा, या मंत्राचं पठण केल्या दिवसापासूनच काही क्षणामध्ये, काही तासांमध्ये तुम्हाला अशी अनुभूती येईल की स्वतःहून ती व्यक्ती तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल. किमान ती व्यक्ती तुम्हाला तुमच्याकडे पाहतही नाही तर त्या व्यक्ती तुमच्याकडे पाहताना दिसेल. घरात जर राहणार असेल तर निश्चित ती तुमच्याकडं अट्रॅक्ट होताना दिसेल. ती तुमच्याबरोबर काही ना काही करून बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या अवतीभोवती फिरताना तुम्हाला दिसेल किंवा काहीतरी कारण काढून ती तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल, कोणीतरी मध्यस्थी टाकून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल. इतका सुंदर असा हा उपाय आहे. भलेही ती व्यक्ती तुमच्या जवळ राहत नसेल तरीही ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तुम्हाला भेटण्यासाठी तडफडेल. इतका जालिम हा उपाय आहे. या उपायामुळं आपले जे कोणी दूर गेलेली लोकं आहेत ती लोकं जवळ यायला, अट्रॅक्ट व्हायला मदत होते. आता पॉइंटर बोट आणि नाभी, नाभी आपल्याला सर्वांना माहिती आहे. नाभी आपल्या पंचतत्वाचं मूळ आहे. आपल्या पूर्ण शरीराचे सर्व नसा, सर्व काही यंत्र तंत्र मंत्र सर्व काही आपल्या नाभीशी निगडीत असतात. आणि हे पॉइंटर बोट ही सुद्धा हिचाही खूप जवळचा निकटचा संबंध आहे. अट्रॅक्ट करण्यासाठी आपण कोणतीही गोष्ट या बोटाने दाखवतो, कोणतीही गोष्ट आपण या बोटाने अट्रॅक्ट करतो. म्हणून ह्या बोटामध्ये खूप अशी ताकद आहे. म्हणून हे बोट आणि नाभी याचा उपाय हा खाली जात नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. पुन्हा सांगते, अनुभवसिद्ध उपाय आहे. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी उपाय करूच नका, सुरुवातीला सांगेल, कारण उपाय करून त्यांना लाभही होणार नाही, फायदाही होणार नाही. कारण ह्या लोकांचं कसं असतं माहिती आहे का, ह्या लोकांचा स्वतःवरती संयम नसतो. ही लोकं उपाय करतात आणि लगेच त्यांना सारखं रोज त्यांचं चालू असतं, अरे आज 2 दिवस झाले, अरे आज 3 दिवस झाले, मी उपाय केला पण मला काहीच अनुभूती आली नाही, असं नाही. तर तुम्ही उपाय करा आणि let's go करून सोडून द्या. उपाय सातत्याने करायचा आहे. पुन्हा सांगते, समजा तुम्ही बुधवारी किंवा गुरुवारी उपायाला सुरुवात केली तर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, म्हणजे रोज तुम्हाला उपाय सातत्याने करायचा आहे. झोपण्यापूर्वी म्हणजे बेडवरती किंवा तुमच्या अंथरुणावरती पडलात की लगेच बेंबीवरती बोट ठेवायचा आणि मंत्र म्हणायचा आहे. मंत्र खूप महत्त्वाचा आहे. पुन्हा सांगते, या मंत्राचा 11 दिवस तुम्ही पठण करा आणि स्वतः अनुभूती घ्या. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. कोणत्या ठिकाणी तुम्ही रोज समजा जागा बदलताय, समजा एक दिवस बेडवर झोपला तर एक दिवस अंथरुणावर झोपला, काही हरकत नाही. कुठेही बसून जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, झोपून जरी केला तरीही चालेल. फक्त झोपण्यापूर्वी करायचा आहे उपाय करायचा, म्हणजे मंत्र बोलायचा आणि let's go करून सोडून द्यायचं आणि झोपून जायचं. खूप छान अनुभूती येते. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.